जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. महेंद्र गायकवाड हा मानाच्या राज्यस्तरीय सेना केसरी कुस्ती स्पर्धेचा मानकरी ठरलाय. पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड या मोठ्या कुस्तीपटूंमध्ये ही अत्यंत अटीतटीची स्पर्धा रंगली. महेंद्र गायकवाड यांनी पृथ्वीराज मोहोळवर चुरशीची एकतर्फी मात देऊन मानाचा सेना केसरी दोन हजार चोवीस किताब पहिल्यांदाच पटकवलाय. अत्यंत कडव्या झालेल्या लढतीमध्ये गायकवाड याने मोहोळला धूळ चारत बुलेटसह मानाची गदा पटकवली आहे. हडपसरच्या हिंदू हृदय सम्राट स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे क्रीडांगणावर या स्पर्धा पार पडल्या. राज्यातील जवळपास सहाशे पैलवानांनी यात सहभाग घेतला होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे शिवसेना शहर प्रमुख यांनी या भव्य राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन केले होते. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद यांच्या मान्यतेने या भव्य स्पर्धा घडल्या. शिवसेना पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, शिवसेना उपनेते इरफान सय्यद, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे आणि मान्यवरांच्या हस्ते पुण्याचा विजयी पैलवान महेंद्र गायकवाड याला पाच लाख रोख इनामासह सेना केसरी किताब, सुपर बुलेट गाडी आणि मानाची चांदीची गदा बहाल करण्यात आली. तर सोबतच उपविजेता मल्ल पृथ्वीराज मोहोळ याला तीन लाख रोख उपसेना केसरी किताब देऊन गौरवण्यात आलं. महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्या झालेल्या मातीवरील निकाली कुस्तीत महेंद्रनं प्रतिस्पर्धी पृथ्वीराज या मल्लावर मात करत सेना केसरीचा किताब आपल्या नावावर केला. पृथ्वीराज मोहोळच्या उजव्या पायाला जोरदार झटका बसला तरीही तो मोठ्या जोशात ही कुस्ती खेळला. यावेळी जिल्हा प्रमुख रमेश बापू कोंडे, युवासेना राज्य सचिव किरण साळी, युवासेना जिल्हाप्रमुख निलेश घारे, युवासेना शहर प्रमुख निलेश गिरमे, महिला आघाडी शहर प्रमुख पूजा रावेतकर, शहर संघटक श्रीकांत पुजारी, लक्ष्मण आरडे, सुनील जाधव, राजाभाऊ भिलारे, संतोष राजपूत, अभिजित बोराटे, नाना तरवडे, राजेंद्र भानगिरे, अभिमन्यू भानगिरे, उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने, करण भानगिरे, प्रज्वल भानगिरे, आकाश भानगिरे, अमर घुले, विकी माने, दीपक कुलाळ, नितीन लगस आणि असंख्य शिवसैनिक या दरम्यान कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फायनल दिवस आहे, तर अंतिम सामना कसा असेल, कशी उत्सुकता आहे?
एकोणऐंशी, शहाऐंशी, ब्याण्णव, सत्त्याण्णव आणि ओपन.
गेले तीन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामधून सर्व कुस्तीपटू या ठिकाणी जवळ चारशे अधिक कुस्तीपटू या ठिकाणी सेना केसरी खेळण्यासाठी पुणे शहरामध्ये दाखल झाले होते.
येतो नंबर वन बूम खाली घे.
शेवटची कुस्ती अतिशय चुरशीची होणार आहे. शेवटची कुस्ती ही पृथ्वीराज
अजून सहा गटाच्या
बूम थोडासा खाली घे.
मोहोळ आणि महेंद्र
तिसऱ्या आणि चौथ्यासाठी
इंडिया न्यूज इंडियाचा बूम खाली घे थोडा.
गायकवाड यांच्यात बेमुदत कुस्ती या ठिकाणी होणार आहे.
सहा गटाच्या कुस्त्या आहेत. त्यानंतर प्रत्येक गटाची फाईल आहे, कारण बक्षिसच तेवढी आहे.
त्या कुस्ती शेवटची अतिशय चुरशीची होणार आहे. अनेक कुस्तीपटू या ठिकाणी महाराष्ट्रामधून दाखल झालेले आहे. आज शेवटचा दिवस आहे. सगळ्या कुस्ती या चुरशीचे होणार आहे आणि आलेल्या सर्व कुस्तीपटूंचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
लवकरात लवकर शेवटची कुस्ती या ठिकाणी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि सर्व आलेले कुस्तीप्रेमी त्यांचंही मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. लवकरात लवकर या ठिकाणी आमचे शिवसेने सर्व वरिष्ठ नेते या ठिकाणी बक्षीस समारंभासाठी येणार आहेत.
ना ना बाजी मारतोय तो, परंतु आमच्या सगळ्यांना शुभेच्छा राहणार आहेत, कारण एकाची पार्टी घेऊन आम्हाला जमणार नाही. आम्ही तीन तीन युतीमधले सगळे लोक आहोत, त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं गरजेचं आहे. त्या दोन्ही कुस्तीकरांना आमच्या शुभेच्छा राहतील आणि नानाला धन्यवाद. पण ती जागेमध्ये आत्ताचा सिटिंग खासदार म्हणून तटकरे साहेब आहेत, परंतु आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे जे ठरवतील आणि जो उमेदवार देतील तो निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत. कारण सहापैकी पाच आमदार हे शिवसेनेचे तीन, भारतीय जनता पार्टीचा एक आणि राष्ट्रवादीचा एक, त्याच्यामुळे आम्हाला कोणीही जरी उमेदवार दिला आमच्या तिन्ही पार्टीमधला त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आणि मी आमची दोन्ही रायगड <clears throat> आणि मावळ हे दोन्ही जे मतदारसंघ आहेत ते आम्हाला रायगडला एक दोन्ही कनेक्ट असल्यामुळे त्या जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. संजय नाही तो संजय राऊत होऊच शकत नाही आणि तो जोपर्यंत टीका करतोय तोपर्यंत आमचं सरकार मजबूत चालणार आहे. कारण त्यांनी ज्या टीका केल्या, ज्या वल्गना केल्या, उद्या सरकार पडल, परवा सरकार पडल, त्याला सांगितलंय काल. पहिलं तर काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की उद्धव साहेबांनी पहिला आपला चेहरा बघावा, तसं आज आम्ही संजय राऊतला सांगतोय <clears throat> बोलताना पहिला चेहरा बघा आणि मग बोला. त्यांनी एक तरी शब्द जे बोललाय तो खरं झालंय असं तुम्ही.
सुरुवातीला पी एम आर डीचं उपाध्यक्षपद साहेब स्वतः चेअरमन आहेत, मला व्हाईस चेअरमन करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. मग सरकारी प्रशासनाला त्यांनी जसे आदेश दिले की ही सगळी माहिती काढून सांगा कशा प्रकारे ते अंमलात आणता येईल. सहा महिन्यानंतर अधिकारी सांगितलं की नाही ते जर करायला गेलं तर मग ते एम एम आर डीला करावं लागेल, नागपूरला करावं लागेल आणि थोडं अवघड आहे, म्हणून दुसरं काहीतरी बघू. आणि ते तरी करू म्हटल्यानंतर सहा सात महिने असेच गेले.
दादा
आणि आत्ताचा जे म्हाडाचा विषय आहे ते आठ महिन्यापूर्वी दिलं, परंतु सरकारी अधिकाऱ्यांकडे गेलं, आम्ही काही पाठपुरावा केला आणि काल परवा अचानक आलं, ते स्वीकारलं असं.
लोकसभेची दादा.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.